आज 14/12/23.
14/12/2000 तुम्ही रेग्युलर फुलं किती तोडायचा आणि ही वापरल्यामुळे फुलात वाढ किती झाली?
पहिलं 5,500 डोळा आहे माझा, तर त्याच्यात माझा 1000, हजारच्या 1000 1200 असा फुल गावायचं.
हा,
आता 2000ला फुल ओलांडतं.
म्हणजे
2000, 3000, 2500 अशी फुलं गावतात.
1000 आणि एक्स्ट्रा रोज.
हा, 1000च्या रोज एकही दिवस खाडा नाही.
आणि फुल केवढ्याला जातं आपलं सरासरी?
1.5 रुपयाला फुल बांधलेलं आहे माझं.
मी म्हणतो रुपयानीच पकडा, 1000 रुपये रोज वाढले.
हा हो,
आणि किती हजाराची टेक्नॉलॉजी वापरली होती?
फक्त 3000ची टेक्नॉलॉजी वापरली.
महाग वाटली नाही तुम्हाला वापरताय?
नाही काय मागवा, ह्याच्या आधी खर्च भरपूर करून बसलोय. फार गुडघ्या वालतो लय खर्च हो आधी.
पण हजार गुलाबाला
अहो 3000 माझ्या दृष्टीने आता काहीच मला वाटणार, कारण की रिझल्टच असा गावला आपल्याला.
3 दिवसातच निघले की राव त्यांचं
हा,
पण 3000
हजारांनी.
तुम्हाला महाग वाटत असेल पण मला स्वस्त वाटतं.
मला नाही महाग वाटत. मला सांगायचंय काय ऐका.
त्याच्या आधी तुम्हाला सांगतो, असे कंपनीवाले आमच्याकडे भरपूर आलते, पण मला रिझल्ट कुठलाच आला ना.
हा हा,
हे स्वतः मी स्वतः अनुभव घेऊनच रिझल्ट तुम्हाला सांगतो मी, चांगला रिझल्ट आला.
माझं वैयक्तिक मत काय आहे, मी महाग हा शब्द का वापरला माहिती का? महाग हा शब्द सोनं महाग आहे आणि लोखंड स्वस्त आहे. पण लोखंड कोण गळ्यात घालतंय का?
नाही घाल
सोनंच घालतंय. मी तुम्हाला महाग हा शब्द मुद्दाम का विचारला की तुम्ही जर 3000कडे बघितलं असतं तर तुम्हाला रोज 1000 मिळाले असते का?
नसते ना भेटले.
मग तुम्ही बघितलं कोणाकडं पहिल्यांदा? आपल्या प्लॉट चांगला आला पाहिजे, भले 3 जाऊ नाही तर 5 जाऊ.
प्लॉट चांगला आला पाहिजे, 5 जाऊ हो वाचवणे
म्हणजे विचार कोणाचा केला? वाचवण्याचा. जसं आपल्या घरात कुणीतरी आजारी पडतं आणि डॉक्टर जर सहज म्हणला लाख रुपये खर्च मी नीट करून देतो, आपण म्हणतो लाख ती माणूस नीट कर, माझा आहे ते माणूस माझा आहे, तेवढं प्रेम तुम्ही ह्याच्यावर करताय म्हणून तुम्हाला महाग वाटत नाही.
माणूस निघतो तशीच पद्धत आहे. हा हा बरोबर बरोबर.
ज्याचं प्रेम ह्याच्यावर नाही त्याला त्या सगळ्या गोष्टी महाग आहेत.
हा हा बरोबर.
ह्याच्या पुढे मी काय बोलत आणि बोलणं योग्य पण नाही.
हा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज गुलाबाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि हे गुलाबाचे 4000 रुपयाचे बाग आहे. हे आपण एक पूर्वावस्था घेणार आहोत आणि आपण हे वापरा बायो ऑर्गॅनिकच्या प्लॉटसाठी मार्गदर्शन वापरणार आहोत. ह्या साईडला म्हणजे थोडक्यात मी मध्य ठिकाणी उभा आहे. जे आता आपण शूटिंग काढली ते साईडला 4000 बोर्ड जातीचा आहे आणि ह्या साईडला 2000 रुपयांची जी बाग आहे ही डिवाइन म्हणून व्हरायटी आहे.
बोर्डो. बोर्डो. बोर्डो जातीचा. डिवाइन.
यामध्ये आपण थोडक्यात एक शेतकऱ्याचं आपलं नाव सांगा आपलं.
संदीप अर्जुन बिबे.
संदीप अर्जुन बिबे यांचं आपल्या शेतकऱ्यांचं नाव आहे आणि ह्यांना ह्या प्लॉटपासून म्हणजे आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या तर्फे ह्यांच्या अपेक्षा काय आपण ह्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत आणि पाहणार आहोत आपण ह्यांच्या अपेक्षा पूर्ण होतात का ते. थोडक्यात संदीप शेठ थोडक्यात सांगा बरं काय म्हणजे तुम्ही आता वापराचं मार्गदर्शन वापरणार, तुमच्या अपेक्षा काय त्याच्यापासून म्हणजे?
काय माल क्वालिटीचा निघाव, मालाची संख्या जास्त निघाव.
बर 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 म्हणजे मालाची संख्या जास्त म्हणजे ह्यांना क्वांटिटीमध्ये माल निघावा आणि मालाची क्वालिटी राहावी हे ह्यांच्या अपेक्षा आहेत.
संदीप शेठ, आपण वापरा कंपनीला माहिती दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. माझं नाव अतुल अर्जुन बिबे, राहणार कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर ही गुलाब शेती आपण किती वर्षापासून करताय?
एक साधारणतः 3-4 वर्ष झाले आम्ही करतो आणि त्याच्या आधी बी आमचं प्लॉटिंग होतं एक 10 7-8-10 वर्ष.
4 वर्षाचा, म्हणजे थोडक्यात खूप अनुभव आहे मोठा.
हां, खूप
अनुभव म्हणलं तर चांगला आणि वाईट असे दोन अनुभव असतात, अनुभव एकच नसतो.
हां, बरोबर.
तर ह्या गुलाब शेतीमध्ये तुम्हाला समस्या काय होती आणि आमच्या विश्वास कोकणे सरांकडून तुम्ही ह्या प्लॉटला ज्यावेळेस वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं त्यावेळेस तुम्हाला जी समस्या होती त्याच्यात वेगळेपणा काय जाणवला?
झाडं अशी कमकुवत होती थोडी.
हा
मी त्यांना विचारलं आणि त्यांचं प्लॉटिंग मी बघितलं होतं केळीचं आणि टमाट्याचं बघितलं, अजित खलाटे यांचं टमाट्याचं बघितलं होतं.
हा हा हा, समोरच.
हां, समोरचंच. त्याच्यावर त्यांनी वापरलं, मी त्यांना विचारलं कसं काय रिझल्ट आहे, ते म्हणजे चांगला आहे. त्याच्यावर मी मला वापरलं तर मला चांगला रिझल्ट आला.
नाही, रिझल्ट हा शब्दच रिझल्ट आहे.
हां,
मला तुम्हाला विचारायचं असं की पहिला प्रॉब्लेम काय होता आणि ही वापरल्यामुळे वेगळं.
प्रॉब्लेम झाडं वाढत नव्हती आणि ही जी कळी दिसती का नाही, ही कळीचं प्रमाण कमी होतं.
हा, ओके. हा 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 साहेब थोडासा झूम करून बघा.
हां
मला सुद्धा मी मुद्दाम इथं हे बघा म्हणतोय, ह्या गुलाबाला काटा असते, ह्या काळ्या बघा किती.
हां आणि हां, आणि ह्या कळीचं प्रमाण म्हणजे कसं, नुसतं एक प्रकारची कळी आली की एकदम बंद व्हायची.
हा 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 हा
म्हणजे आज ह्या महिन्यात जर 1000 फुलं रोज गावत असली का नाही, रोजची 1000 फुलं, तर परत मग महिनाभर परत फुलं बंदच असायची आणि बहरे आले का जायचा.
हा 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 म्हणजे ते थोडक्यात मका रानात केल्यावर जसं रानाचा खस काढून घेते तसं ही एक महिनाभर द्यायचं आणि परत बर.
हां हां, आणि नंतर परत बंद पडायचं आणि परत बंद पडायचं. आणि आता जसं औषध मारले का नाही, ह्या पोझिशनला बघा 3-4 प्रकारची कळी, ही बघा कळी, ही फुल तोडा आलेला आहे.
हा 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 हा
हा, आणि ही एक झाडात झालं, ही तर दुसरी झाड बघा, हो 90 फुटलेली परत दुसरी झाड आहे.
हो हो हो.
म्हणजे कंटिन्यू फुल बहार चालू आहे आता.
मग मला मला काय म्हणायचंय सर, ऐका, हे मार्गदर्शन तुम्ही किती दिवसापूर्वी कसं वापरलं?
बघा मला वाटतं 9व्या महिन्यात काहीतरी सर आपण घेतलं होतं, 9व्या महिन्यामध्ये घेतलं होतं.
बर. हा हा हा
2 स्प्रे होतं.
हा, रोवरचे 2, गुरुथरचे 2.
हां, 2 स्प्रे होतं, 2 ड्रिंचिंग होतं ड्रिप मार्फत.
हा हा, रोवरचे एक, गुरुथरचे एक.
हां, ते सगळं घेतलं 2-2 दिवसाच्या फरकात.
ओके. हां, बरं बरं. हा, दोन्हीच्या मध्ये 2 ते 3 दिवसात.
हां, 2-2 दिवसाच्या फरकामध्ये आम्ही water soluble spray, water soluble spray असं करत ते घेतलं होतं स्प्रे आम्ही.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. दोन स्प्रे झाले, गुरुथरचे 2 स्प्रे झाले, रोवर जमिनीत एकदा आणि गुरुथर एकदा.
हां हां, बस.
तर त्याला देऊन आज तारीख किती या?
आज 14/12/23.
14/12/2000. तुम्ही रेग्युलर फुलं किती तोडायचा आणि ही वापरल्यामुळे फुलात वाढ किती झाली?
पहिलं 5,500 डोळा आहे माझा, तर त्याच्यात माझा 1000, हजारच्या 1000 1200 फुल गावायचं.
हा,
आता 2000ला फुल ओलांडतं, 2000, 3000, 2500 अशी फुलं गावतात.
म्हणजे 1000 आणि एक्स्ट्रा रोज.
हा, 1000च्या रोज एकही दिवस खाडा नाही.
आणि फुल केवढ्याला जातं आपलं सरासरी?
1.5 रुपयाला फुल बांधलेलं आहे हा, हो,
मी म्हणतो रुपयानीच पकडा, 1000 रुपये रोज वाढले. आणि किती हजाराची टेक्नॉलॉजी वापरली होती?
फक्त 3000ची टेक्नॉलॉजी वापरली.
महाग वाटली नाही तुम्हाला वापरताय?
नाही काय मागवा, ह्याच्या आधी खर्च भरपूर करून बसलोय, फार गुडघ्या वालतो लय खर्च हो आधी.
पण 1000 गुलाबाला
अहो 3000 माझ्या दृष्टीने आता काहीच मला वाटणार, कारण की रिझल्टच असा गावला आपल्याला.
3 दिवसात निघले की राव त्यांचं पण 3000
हा, तुम्हाला महाग वाटत असेल पण मला स्वस्त वाटतं.
मला नाही महाग वाटत, मला सांगायचंय काय ऐका.
त्याच्या आधी तुम्हाला सांगतो, असे कंपनीवाले आमच्याकडे भरपूर आलते पण मला रिझल्ट कुठलाच आला ना.
हा हा
हे स्वतः मी स्वतः अनुभव घेऊनच रिझल्ट तुम्हाला सांगतो मी, चांगला रिझल्ट आला.
माझं वैयक्तिक मत काय आहे, मी महाग हा शब्द का वापरला माहिती का? महाग हा शब्द सोनं महाग आहे आणि लोखंड स्वस्त आहे, पण लोखंड कोण गळ्यात घालतंय का?
नाही घाल.
सोनंच घालतंय. मी तुम्हाला महाग हा शब्द मुद्दाम का विचारला की तुम्ही जर 3000कडे बघितलं असतं तर तुम्हाला रोज 1000 मिळाले असते का?
नसते ना भेटले.
मग तुम्ही बघितलं कोणाकडं पहिल्यांदा? आपल्या प्लॉट चांगला आला पाहिजे, भले 3 जाऊ नाही तर 5 जाऊ, म्हणजे विचार कोणाचा केला?
प्लॉट चांगला आला पाहिजे, पाच जाऊ. हो, वाचवणे.
वाचवण्याचा. जसं आपल्या घरात कुणीतरी आजारी पडतं आणि डॉक्टर जर सहज म्हणला लाख रुपये खर्च मी नीट करून देतो, आपण म्हणतो लाख ते माणूस नीट कर, माझा आहे ते माणूस माझा आहे, तेवढं प्रेम तुम्ही ह्याच्यावर करताय म्हणून तुम्हाला महाग वाटत नाही.
माणूस निघतो तशीच पद्धत आहे. हा हा बरोबर बरोबर.
ज्याचं प्रेम ह्याच्यावर नाही त्याला त्या सगळ्या गोष्टी महाग आहेत.
हा हा बरोबर.
ह्याच्या पुढे मी काय बोलत आणि बोलणं योग्य पण नाही.
हा,
तर तुम्ही हे वापरून समाधानी आहेत.
समाधान
मग गुलाब क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगा? 5 वर्षाचा 10 वर्षाचा अनुभव आहे.
प्रत्येकाने वापरावं. जे गुलाब क्षेत्र करतोय, गुलाबसाठी नाही झेंडूसाठी बी. माझा झेंडू बी असतो.
इकडे झेंडू आहे.
हा, मी ह्याला सुद्धा घेतलंय ते.
<laughs> हा हा
13 दिवसाचा झेंडू आहे बघा किती दिसतोय.
हा 13 दिवसाचा झेंडूचं झाड आहे लागण करून.
13 दिवसाच्या झेंडूचं झाड आहे, मी ह्याला सुद्धा घेतलं.
हा म्हणजे म्हणजे सगळ्यात तुम्हाला जरी रिझल्ट गुलाबाला आला तरी तुम्हाला दम निघाला नाही, तुम्ही झेंडूकडे पण वळाले.
हा, अजून 1.25 एकर ऊस आहे, त्याला सुद्धा ड्रिंचिंग घेतलेलं आहे मी.
हा. बघा म्हणजे सांगायचा विषय राहतो का?
म्हणजे मी फिक्स झालो, मी बाबा वापरा वापरा.
<laughs>
<laughs>
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय आहे बरं का, रिझल्ट हा गप्प बसून देत नाही, तर तो रिझल्ट तुम्हाला अनुभवायला मिळालाय.
नाही बरोबर. हो,
आणि कोणाच्या माध्यमातून? विश्वास कोकणे सर.
विश्वासराव कोकणे
तो पाहिजे ते कोणाकडून भेटला?
विश्वासांकडूनच भेटला. <laughs> विश्वास साहेबांकडूनच भेटला.
<laughs> तर तुमचा हा प्लॉट पाहण्यासाठी आमचे रामेश्वर गोगरे, करमाळा तालुका, विश्वास कोकणे तुमच्याच हिटले आणि आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन जसं वापरलं तसं सांगितलं आमच्या गुलाब शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल तुमचं आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कडून मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
तुमचं बी धन्यवाद, तुम्ही आला आमच्या प्लॉट पथक.
Okay, thank you sir.